मंडळी, तुम्हाला जे हवंय ते तुम्ही मिळवू शकता, अगदी शंभर टक्के मिळवू शकता. फक्त करायचे तीन सोपे उपाय. कोणते आहेत ते उपाय, कसे करायचे, चला जाणून घेऊया. मित्रांनो, प्रत्येकाची काही ना काहीतरी इच्छा असते. कुणाचं लग्न जमावं, कुणाला नोकरी मिळावी, कुणाचा व्यवसाय चालावा. अगदीच फार काही नाही तर साधी सोपी इच्छा ही तर प्रत्येकाची असते, ते म्हणजे आपलं वजन जरा कमी व्हावं, आपण जरा छान दिसावं, बरोबर? अशी तुमची इच्छा अगदी साधी असू द्या, मोठी असू द्या, कशाही प्रकारची असू द्या, पण तीन उपायांनी तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या मनात आला असेल, चला उगा आपलं काहीतरी सांगता, अशा जर इच्छा पूर्ण झाल्या असत्या तर जगात कोण दुःखी असतं सांगा बरं. नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण सुरुवातच इथून होतीये की तुमची इच्छा पूर्ण होणार आहे या गोष्टीवर तुम्हाला विश्वास आधी ठेवावा लागेल आणि मग हे तीन उपाय तुम्हाला करायचे आहेत. मनोविज्ञान आणि अध्यात्म दोन्हीही हे गोष्टी मान्य करतंय की तुमच्या आंतरिक विचारांमधूनच तुमचं बाह्य जग तयार होत असतं. जसं तुम्ही विचार करता तसंच तुमच्या भोवतीचं जग हळूहळू होत जातं. हे तर तुम्ही ऐकलंच असेल, विचार बदला जग बदलेल. आता लई झालं बाकीचं, मुद्द्यावर या बरं तुम्ही पटकन ते उपाय कोणते ते सांगा. तर त्या तीन सोप्या उपायांपैकी पहिला उपाय आहे तो म्हणजे स्वप्न पाहणे, यशाचं पहिलं पाऊल. फक्त ते स्वप्न कसे पाहायचे, इमोशन्स ॲड करून, तुमच्या भावना ॲड करून ते स्वप्न पाहायचे. तुम्ही म्हणाल की असे स्वप्न तर आम्ही काय काय पाहिले तर आता काय काय सांगू, पण ते स्वप्न पाहायचं म्हणजे कसं करायचं ते आधी नीट ऐका. फोकस करायचा, एकाग्रता करायची, तुमचं ध्येय आधीच पूर्ण झालंय असं मनामध्ये कल्पना करायची, तसं चित्र रंगवायचं. फक्त मोठी स्वप्न पाहणं पुरेसं नाही, त्या स्वप्नांना भावनांची जोड देणं सुद्धा महत्त्वाचं आहे. तुम्ही जे मिळवू इच्छिता त्याचं मानसिक चित्र तयार करा आणि प्रत्यक्षात जगल्याचा अनुभव घ्या. व्हिज्युअलायझेशन कसं करावं? शांतपणे बसा आणि तुमचं मोठं ध्येय, जसं तुम्हाला खूप पैसे मिळवायचे असतील, यश मिळवायचं असेल, ते पूर्ण झालंय अशी कल्पना करा. उदाहरणार्थ, तुम्हाला मोठा व्यवसाय करायचा असेल तर डोळे मिटून तुम्ही आलिशान ऑफिसमध्ये बसलेले आहात आणि तुमचे कर्मचारी तुम्हाला यश मिळाल्याबद्दल अभिनंदन करतायत असं चित्र पहा. यामध्ये थोडे इमोशन्स ॲड करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या क्षणातील आनंद, अभिमानाची भावना, सुरक्षिततेचा अनुभव तुमच्या मनामध्ये पूर्णपणे भरा. हे तुम्हाला रोज सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपायच्या आधी करायचं आहे. पण आता तुम्ही म्हणाल, असं नुसतं एका जागी बसून स्वप्न पाहिल्याने काय स्वप्न पूर्ण होत असतात का? हे म्हणजे दे रे हरीण खाटल्यावर असंच झालं नाही का? मित्रांनो, आपल्याला प्रयत्नही त्या दृष्टीने करायचे आहेत, पण प्रयत्न आपण कधी करणार आहोत? आधी आपल्यामध्ये ती तीव्र इच्छा निर्माण व्हायला हवी.
ती इच्छाच या स्वप्न पाहण्याने निर्माण होणार आहे. मेंदू कसं काम करतो? तुम्ही जेव्हा भावना जोडून स्वप्न पाहता तेव्हा तुमचा मेंदू त्याला वास्तव मानतो. तुमचा मेंदू नंतर आपोआप अशा संधी शोधायला लागतो किंवा असे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवतो ज्यामुळे तुमचं ते स्वप्न पूर्ण होण्याच्या दृष्टीने तुमच्याकडनं पावलं उचलली जातात, तुम्हाला प्रेरणा मिळते. म्हणजे दे रे हरी खाटल्यावरी नाही होणार आहे, तुम्हाला प्रयत्न करायचेत, पण कधी कधी आपण प्रयत्नात कमी पडतो किंवा योग्य संधी आपल्याला सापडत नाही. अशा वेळी जेव्हा आपण स्वतःच्या मेंदूला असं स्वप्न दाखवतो तेव्हा तुमचा मेंदू ते स्वप्न पूर्ण होण्याच्या दृष्टीने नक्की काय करायला हवं असे मार्ग तुम्हाला सुचवायला सुरुवात करतं, असं मनोविज्ञान सांगतं. आणि बाकी सगळं सोडा, माझा पर्सनल अनुभव तुम्हाला सांगू का? ही गोष्ट मी केली होती ती अशी की जेव्हा मला माझं वजन कमी करायचं होतं तेव्हा रोज सकाळी उठल्यानंतर मी आरशासमोर उभी राहायचे आणि स्वतःलाच म्हणायचे की हो, माझं वजन कमी होतंय, माझं वजन कमी होतंय आणि लवकरच माझं वजन बऱ्यापैकी कमी होणार आहे. हे मी रोज सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना करत होते. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण खरंचच चार महिन्यात दहा किलो वजन कमी झालं. पण अर्थात सकाळी आणि संध्याकाळी मी एवढंच केलं नाही, तर जेव्हा मी हे करायला सुरुवात केली तेव्हा माझ्या मेंदूनी आपोआपच मग आपल्यासाठी कुठला चांगला डाएट प्लॅन आहे किंवा आपण कशा प्रकारचा व्यायाम करायला हवा या सगळ्याबाबतची माहिती मिळवायला सुरुवात केली आणि त्यातून मग मी माझे प्रयत्नही सुरू केले. पण ते प्रयत्न करण्याची इच्छा मात्र जेव्हा मी हा उपाय केला तेव्हा मला झाली. आता हा झाला माझा वैयक्तिक अनुभव, पण तुम्ही सुद्धा हे करून बघू शकता. याला काही पैसे लागत नाही. नुसतं आपल्याला जे हवंय ते मिळवण्याच्या दृष्टीने एक पहिलं पाऊल याला समजा आणि हे करायला सुरुवात करा. आता वळूया दुसऱ्या उपायाकडे. दुसरा उपाय म्हणजे आभार मानणे, जी मनःशांतीची गुरुकिल्ली आहे. जे तुमच्याकडे आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. मनःशांती मिळवण्याचा सगळ्यात सोपा आणि शक्तिशाली मार्ग म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणे. आपण सतत जे नाही त्यावरच लक्ष केंद्रित करतो आणि त्यामुळे मनात असंतोष आणि नकारात्मकता वाढते. मग कृतज्ञता कशी व्यक्त करायची? रोज सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपायच्या आधी एक डायरी घ्या. अगदी तुम्हाला लिहायला वेळ नसेल तर तुम्ही फक्त मनात जरी विचार केला तरी चालेल. आजच्या दिवसातील किंवा तुमच्या जीवनातील पाच ते दहा चांगल्या गोष्टी लिहा किंवा विचार करा त्यावर, ज्याबद्दल तुम्ही देवाचे, लोकांचे, स्वतःचे आभार मानू शकता. ते आभार माना. नुसते आभार मानू नका, तर ती आनंदाची भावना खऱ्या अर्थाने अनुभवा. आज मला व्यवस्थित झोप मिळाली याबद्दल मी आभारी आहे. आज माझं कुटुंब निरोगी आहे याबद्दल मी आनंदी आहे. आज माझे कुटुंबीय माझ्या सोबत आहेत याबद्दल मी कृतज्ञ आहे. मेंदूवर याचा कसा परिणाम होतो? जेव्हा तुम्ही कृतज्ञता व्यक्त करता तेव्हा तुमचा मेंदू डोपामाइन आणि सेरोटोनिन यासारखी हॅपी हॉर्मोन्स रिलीज करतो, ज्यामुळे तणाव कमी होतो आणि नकारात्मक विचार दूर होतात, मनशांती वाढते. तर पूर्वी आपली आई आजी आपल्याला सांगायचीच ना की रात्री झोपायच्या आधी एखादा श्लोक म्हणा, देवाचे आभार माना आणि मग झोपा. तीच ही गोष्ट आहे नव्याने पुढे येते आहे की झोपायच्या आधी आपल्याकडे जे आहे त्याबद्दल एकदा आभार व्यक्त करा आणि मग झोपा. त्यामुळे मेंदू रिलॅक्स होतो, मेंदूचा तणाव कमी होतो. आता वळूया तिसऱ्या गोष्टीकडे. तिसरी गोष्ट म्हणजे सकारात्मक सेल्फ टॉक. आत्मविश्वासाची निर्मिती यामुळे होते. म्हणजे स्वतःशीच बोलायचं पण सकारात्मक बोलायचं, स्वतःशी प्रेमाने आणि विश्वासाने संवाद साधायचा. अनेकदा आपण इतरांशी बोलतो त्यापेक्षा जास्त कठोरपणे स्वतःशी बोलतो किंवा स्वतःबद्दल विचार करतो. नकारात्मक सेल्फ टॉक किंवा नकारात्मक जेव्हा तुम्ही तुमच्याबद्दल विचार करता तेव्हा आत्मविश्वास कमी होतो आणि यश मिळवण्याची क्षमता तर दूरच राहिली. पण जेव्हा तुम्ही स्वतःला रोज सांगाल की मी हे करू शकते, मी यशस्वी होण्यास लायक आहे, माझ्याकडे भरपूर उत्तम आरोग्य आहे किंवा माझ्याकडे भरपूर पैसे आहे, असं स्वतःला सांगाल तेव्हा त्या सकारात्मक सूचना आपल्या मेंदूवर खूप चांगला परिणाम करतात. आणि ही गोष्ट तुम्ही करून पाहिली ना तरच तुमच्या लक्षात येईल. आणि अगदी असं चार पाच दिवस केलं आणि सोडून दिलं असं काही मग चमत्कार होणार नाही बरं. तुम्हाला ही गोष्ट सातत्याने काही महिने करावी लागेल. आणि हो, जेव्हा तुम्ही असं स्वतःला सांगाल की मी हे करू शकते, मी हे करू शकते, हे शब्द बोलताना तुमच्या आवाजात, देहबोलीत आत्मविश्वास दिसू द्या. आरशात पाहून स्वतःशी सकारात्मक संवाद साधा. जसं मी सुरुवातीलाच म्हटलं की याचा अनुभव मी घेतलाय की सकारात्मक संवाद आरशात बघून स्वतःशी केल्याने नक्कीच त्याचा पॉझिटिव्ह परिणाम होतो किंवा नक्कीच त्याचा सकारात्मक परिणाम होतो. मेंदू कसं काम करतो तर यावर अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही स्वतःला काय सांगता यावर तुमच्या मेंदूची शक्ती अवलंबून असते. सकारात्मक गोष्टी तुम्ही स्वतःशीच बोललात तर स्वशंका तुमचा मेंदू काढून टाकतो, आशावाद निर्माण करतो आणि तुमचा मेंदू तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या दिशेने घेऊन जातो. मगाशी म्हटलं तसं की नक्की ध्येयपूर्तीसाठी काय करायला हवं या दृष्टीने मार्ग तुमचा मेंदू तुम्हाला सुचवायला लागतो. शेवटी उपाय तुम्हालाच करायचे आहेत. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर उठून वॉकला तुम्हालाच जायचं आहे, व्यायाम तुम्हालाच करायचा आहे, डाएट तुम्हालाच करायचं आहे. पण या गोष्टीसाठी तुमचा मेंदू तयार होणं गरजेचं आहे. नाहीतर मग एक जानेवारीला अनेक जण जिम जॉईन करतात जी दोन जानेवारीला बंद पडते. अनेक जण डाएट प्लॅन घेतात जे कधीच सक्सेसफुल होत नाही, कारण मेंदू तयार नसतो. मेंदूला तयार करणं महत्त्वाचं आहे. थोडक्यात काय तर पैसा, मनशांती, समाधान या तिन्ही गोष्टी मिळवण्यासाठी तुम्हाला महागड्या साधनांची गरज नाही. रोजच्या जीवनात फक्त हे तीन उपाय करा. पहिला उपाय म्हणजे भावना जोडून स्वप्न पाहणे. दुसरा उपाय आभार मानणे, तुमच्याकडे जे आहे त्या सगळ्या गोष्टीसाठी कृतज्ञता व्यक्त करा. आणि तिसरा उपाय म्हणजे स्वतःशी चांगल्या गोष्टी बोला, सकारात्मक सेल्फ टॉक ज्याला म्हटलं जातं. या तीन गोष्टी तुमच्या मेंदूला प्रशिक्षित करतात. तुमचा मेंदू जेव्हा तुमच्यासाठी काम करतो तेव्हा यश तुमच्या दारात येतच येतं.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.